नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आज आपण पांडुरंग आणि संत जनाबाई यांची कथा बघणार आहोत. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईचे गाव होय. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवाचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेव यांच्या कुटुंबियातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नाम यांची दासी म्हणून घेत असत. जनाबाईचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाबाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळाले की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकांशी भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करीत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तिथेच उभे राहिले अन मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोण स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय, हीच की जनी. चोरटी, माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते अन वर तोंड करून मलाच शहाणपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला. कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तिथेच आशाळभूत नजरेने त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी न राहवून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? यावर ती हातातल्या गोवऱ्या खाली टाकून बोलती झाली, होय बाबा, मीच ते जनी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने अन तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तेथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र दुसरी बाई कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठाव नाय, पण तुम्ही एक काम करा. आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या आहेत, तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा अन मग इथून जावा. आता गोवऱ्या सारख्याच दिसतात, शेणाच्या, गोल आकाराच्या. त्या गोवऱ्यात कुठली गोवरी कुणाची हे कसं ठरवणार याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले होते.
सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्यात कुठली गोवरी कुणाची हे ओळखता येणे अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एका ठिकाणी करा अन त्यातल्या प्रत्येक गोवरीला कान लावा. ज्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गोवरी माझी आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गोवरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला अन त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे आले आणि त्यांनी त्या ढिगाऱ्यातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून कानी लावल्या अन काय आश्चर्य, त्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत, जिच्या विचारात देव वसतो आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गोवऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या, तर बहुतांश गोवऱ्या जनाबाईच्या होत्या. जनाईच्या गोवऱ्यांच्या ढिगावर त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती अन वर जनाईला ती खोटे ठरवत होती. गोवऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोवऱ्या थापताना विठ्ठलाचेच नाव घेते अन माझ्या ध्यानीमनी पांडुरंग असतो, तोच या गोवऱ्यात सुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले अन मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासूनच असावी. ती सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा करत की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करत असे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching. Vitthala Vitthal Vitthala Hari Om Vitthala.